महाकारुणिक तथागत भगवान गौतम Buddha, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन. आषाढ पौर्णिमा हा बौद्ध धम्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस हा सर्वत्र साजरा करण्यात येतो. या आषाढ पौर्णिमेचं जे अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे की या आषाढ पौर्णिमेला भगवान गौतम बुद्धांनी आपला प्रथम धम्मोपदेश जो आहे तो पंचवर्गीय भिक्षूंना केला. म्हणजेच काय, तथागतांनी प्रथम धम्मचक्र प्रवर्तन हे केलं. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की भारताची जी राष्ट्रभवनाची जी प्रतिकृती आहे त्या प्रतिकृतीच्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती त्या अशोका हॉलमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि त्या हॉलच्या त्या मूर्तीच्या पाठीमागे धम्मचक्र प्रवर्तनाय अशा प्रकारचं वाक्य, अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी लिहिलेला आहे. म्हणजे या भारतामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण जर गोष्ट कोणती झाली असेल तर ती धम्मचक्र प्रवर्तन ही आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे ऐतिहासिक गोष्ट ही माहिती होती आणि या ऐतिहासिक गोष्टीचं महत्त्व पटवूनच त्यांनी राष्ट्रपती भवनामध्ये अशोका सभागृहामध्ये भगवान बुद्धांच्या मूर्तीच्या पाठीमागे धम्मचक्र प्रवर्तनाय हे शब्द त्या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. म्हणजे या धम्मचक्र प्रवर्तन जे भगवान बुद्धांनी केलं त्याला अनन्य साधारण अशा प्रकारचं महत्त्व या जगामध्ये आहे. कारण भारतामध्ये भगवान बुद्धांची एक ऐतिहासिक क्रांती होती की ज्यामध्ये त्यांनी सत्य हे प्रदर्शित केलं. म्हणून या पूर्वीची जी कथा आहे ती कथा देखील खूप महत्त्वपूर्ण आहे की भगवान Buddha ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम असतात आणि ज्यावेळेस ते गृहत्याग करून बाहेर पडतात त्यावेळेस हे पाच संन्यासी त्यांना ते भेटतात आणि त्यांच्यासोबत ते साधना करू लागतात. वेगवेगळ्या प्रकारची साधना ते करतात कोणी हटयोगातील साधना करतं, म्हणजे तथागत जे Buddha आहेत, जे सिद्धार्थ आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारची साधना ते करत असताना त्यांनी जितके काही साधनेचे प्रकार जे होते, जितके काही ध्यानाचे प्रकार होते, जितके काही हटयोगाचे प्रकार होते, या सर्व प्रकारांचा गांभीर्याने अभ्यास केला, गांभीर्याने साधना केली, त्याला त्यात कोणतंच तथ्य सापडले नाही. परंतु एक दिवशी ज्यावेळेस त्यांनी एक तांदळाचा कण खाऊन एक दिवस उपास करायचा, एक तांदळाचा कण खाऊन 2 दिवस उपास करायचा, अशा प्रकारचे उपवास आणि त्याचं व्रत ज्यावेळेस ते पालन करत होते त्यावेळेस शरीर अतिशय जराजीर्ण झालं होतं. शरीराच्या पोटाला हात लावला तर पाठीचा भाग लागायचा आणि पाठीला हात लागला तर पोटाचा भाग लागायचा, इतकं शरीर शुष्क बनलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सुजाता नावाच्या स्त्रीने खीर ही सर्वप्रथम एक संन्यासी, एक तपस्वी या स्वरूपात तथागतांना दिली आणि ती खीर खाल्ल्यानंतर जी ऊर्जा त्यांना जाणवली आणि भोजन घेतल्याशिवाय आपण कोणतीही ज्ञानप्राप्ती करू शकणार नाही, कोणतीही संबोधीची अवस्था प्राप्त करू शकणार नाही, अशा पद्धतीची त्यांची धारणा ज्यावेळेस बनली किंवा हे सत्य त्यांना ज्यावेळेस गवसलं त्यावेळेस त्यांनी अन्न ग्रहण करायला सुरुवात केली. परंतु त्यांचे सोबती असलेले जे पंचवर्गीय संन्यासी होते ते संन्यासी मात्र सिद्धार्थ पदभ्रष्ट झालेला आहे असं म्हणून ते त्यांना सोडून गेले. ते सोडून गेले ते काशी वाराणसी या ठिकाणी असणाऱ्या सारनाथ या ठिकाणी. आणि सिद्धार्थ गौतम गया या ठिकाणी असताना ही घटना घडली. तर गया या ठिकाणी त्यांनी एका बोधिवृक्षाखाली एक महिना पुरेल इतकं अन्न त्यांनी गोळा केलं आणि त्या ठिकाणी ते ध्यानस्थ बसले, साधनेस बसले आणि त्यांनी आपलं लक्ष आपल्या श्वासावरती केंद्रित केलं की जो श्वास ज्याला अनापान आपण असं म्हणतो, पान याचा अर्थ प्राणवायू, अपान आज म्हणजे आन म्हणजे आत जाणारा प्राणवायू, अपान म्हणजे बाहेर येणारा प्राणवायू, याला आनापान सती, सती म्हणजे जागृती. या गोष्टीवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं आणि श्वासालाच आलंबन केलं आणि श्वासाला आलंबन करून त्यांनी त्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यातून त्यांना विपस्सना हा मार्ग गवसला.
ज्यावेळेस त्यांना विपसना हा मार्ग गवसला, त्या विपसनेची त्यांनी जे शोध, जो अन्वेषण त्यांनी केलं की श्वासाच्या आधारेच तुम्ही तुमच्या शरीरातील प्रत्येक अणुरेणूची जागृती करू शकता. श्वासाच्या आधारेच तुम्हाला तुमच्या शरीरातील पृथ्वी धातू, अपधातू, तेज आणि वायू धातू अशा प्रकारच्या धातूंची तुम्हाला जाणीव होते. या आनापानसती साधनेच्या आधारेच त्यांना मनामध्ये उत्पन्न होणारे विचार, चैतसिक किंवा मनामध्ये असणाऱ्या शंका कुशंका या सर्व गोष्टी ज्या आहेत, सर्व विचार जे आहेत, ज्याला चैतसिक असं संबोधण्यात येतं, हे त्यांना लक्षात आलं. हेही त्यांना लक्षात आलं की द्वेष का निर्माण होतो, मोह का निर्माण होतो, लोभ का निर्माण होतो, या सर्व गोष्टी त्यांना लक्षात आल्या. आणि या लक्षात आल्यानंतर त्याची उत्पत्ती आणि त्याचं निराकरण कसं करता येतं ही त्यांच्या लक्षात आलं. आणि त्यावेळेस त्यांना विपस्सना म्हणजे विशेष प्रकारे जर स्वतःला जाणलं, स्वतःला पाहिलं, स्वतःविषयी जर जागृती निर्माण केली तर आपल्यामध्ये सत्य आपल्याला गवसता येतं. हे सत्य तथागतांना बोधिवृक्षाखाली ज्यावेळेस त्यांनी 4 आठवडे ध्यानस्थ समाधीमध्ये घालवले आणि सम्यक समाधी प्राप्त केली, सम्यक संबोधी प्राप्त केली, त्यावेळेस त्यांना अत्यंत महत्त्वाचा या विश्वाचा नियम लक्षात आला, ज्याला ते पटिच्च समुत्पाद म्हणजेच काय तर प्रतित्य समुत्पाद असं त्यांनी संबोधलं. प्रतित्य म्हणजे काय तर प्रत्येक गोष्ट जी निर्माण होते ही हेतू आणि प्रत्यय निर्माण होते, कारण आणि कार्य अशा स्वरूपात ती निर्माण होत असते. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे कारण आहे. त्यांनी समुत्पाद असा शब्द वापरला, म्हणजे अनेक कारण, समुत्पादामुळे प्रत्येक गोष्टीचं अस्तित्व तयार झालेलं आहे. म्हणून त्याला म्हटलं झालं कार्य कारण भावाची शृंखला, कॉज अँड इफेक्ट थिअरी त्याला असं इंग्रजीमध्ये म्हणतात, किंवा डिपेंडंट ऑरिजिनेशन असं त्यांना म्हणतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच की तथागतांना आपल्या या संबोधीतून हे लक्षात आलं की प्रत्येक गोष्ट जी आहे ही हेतू आणि प्रत्यय यामुळे निर्माण होते, ही प्रतित्य समुत्पादाने निर्माण होते. आणि हा सिद्धांत त्यांना लक्षात आला. यातच त्यांचं समग्र बुद्धत्व सामावलेलं आहे. आणि हे सर्व स्वतःविषयीच, सर्व विश्वाविषयी, सर्व चराचराविषयी त्यांना लक्षात आलं. आणि ज्यावेळेस हे त्यांच्या लक्षात आलं तर त्यांना 4 आर्य सत्य हे देखील त्यांना समजले. म्हणजे दुःख, दुःखाचं कारण, दुःखातून मुक्ती होऊ शकते का, तर होऊ शकते, आणि ती करण्याचा मार्ग कोणता आहे याविषयी तथागतांना अनेक गोष्टी गवसल्या. आणि तथागतांनी या संबोधी प्राप्तीनंतर हा उपदेश मी कुणाला सांगू, हे जे गांभीर्य पूर्ण असं जे मला सत्य गवसले हे मी पहिलं कुणाला सांगू, अशा प्रकारचा प्रश्न ज्यावेळेस त्यांच्यासमोर पडला त्यावेळेस तथागतांना उद्दक रामपुत्र यांची आठवण झाली की ते जाणकार आहे, नैव संज्ञा ना संज्ञा या स्वरूपाचं ध्यान त्यांना माहिती, इथपर्यंत ते ध्यान करू शकतात आणि म्हणून त्यांची आठवण झाली. परंतु त्यांना त्यांच्या दिव्य चक्षुतून लक्षात आलं की 7 दिवस झाले ते हे जग सोडून गेलेले. त्यानंतर त्यांना लक्षात आलं की उद्दक रामपुत्रानंतर अलार कलाम यांची त्यांना आठवण झाली. ते खूप समजदार आहे, त्यांना देखील साधनेतील बऱ्याच गोष्टी माहिती आहे, ती माझी गोष्ट समजू शकतात. परंतु काल रात्रीच त्यांचं निधन झालं असं त्यांना कळलं. यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्यांनी माझी सेवा केला, जे समजूतदार आहे, जे अनेक गोष्टी जाणतात, अशा पंचवर्गीय तपस्व्यांना आपण शोधू आणि त्यांना माझा उपदेश करू. अशा प्रकारे तथागतांनी पाहिलं त्यांच्या दिव्य चक्षु ज्ञानातून, प्रज्ञा चक्षु ज्ञानातून, तर त्यांना असं लक्षात आलं ते वाराणसीजवळ सारनाथ या ठिकाणी आहेत. त्यावेळेस तथागत गयेवरून सारनाथ या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर हे अत्यंत तेजपुंज आभा असलेले, आपले इंद्रिय अतिशय शांत आणि शिथिल अशा स्वरूपात असणारे, की ज्यांच्या सावलीतही, ज्यांच्या छायेतही अतिशय शांतदायक वाटेल अशा प्रकारचे तथागत ज्यावेळेस त्या पंचवर्गीय तपस्व्यांना भेटायला गेले तर त्यांनी असं ठरवलं की हे पदभ्रष्ट झालेले सिद्धार्थ आहे, यांचं स्वागत आपण करायचं नाही, यांना बसायला आसन द्यायचं नाही, यांना पाय धुण्यासाठी कोणतं पाणी द्यायचं नाही. तिथे आपण एक आसन सोडू, त्यांना वाटलंच तर ते बसतील आणि ते बसणार नाही. परंतु जसे जसे तथागत जवळ आले, तथागतांमध्ये निर्माण झालेली शांत काया, तथागतांची करुणा, तथागतांमध्ये असणारा मैत्रीभाव, या सर्व गोष्टी ज्यांनी ठरवलेल्या होत्या या पंचवर्गीय तपस्व्यांनी, त्या दूर झाल्या आणि त्या पंचवर्गीय भिक्षूंनी, जे तपस्व्यांनी तथागतांचं स्वागत केलं. त्यांना एकाने पाय धुण्यासाठी पाणी दिलं, दुसऱ्याने त्यांना बसण्यासाठी आसन केलं, तिसऱ्याने त्यांचं आदरातिथ्य केलं, त्यांना पाणी विचारलं. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि मग ते बोलले की हे गौतमा, तू असा पदभ्रष्ट का झाला, तू काय केलंस? त्यावेळेस सिद्धार्थांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मला हे गौतमा अशा पद्धतीने बोलू नका.
कारण की मी संबोधी प्राप्त केलेली आहे, मी बुद्धत्व प्राप्त केले, मी ज्ञान प्राप्त केलेले आहे, म्हणून तुम्ही मला Buddha, संबुद्ध असं संबोधित करा किंवा भगवान संबोधित करा. आणि यानंतर तथागतांनी त्यांना सांगितलं की मी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या, कोणत्या कोणत्या गोष्टी त्याजल्या, मी काय प्राप्त केलं. हे प्राप्त करत असताना त्यांनी त्यांना उपदेश केला की कधी तपस्व्यांनी, संन्यासांनी दोन मार्गाचं कधीही आचरण नाही केलं पाहिजे. एक कामभोगाचा मार्ग आणि दुसरा आत्मक्लेशाचा मार्ग. एक स्वतः जो व्यक्ती जो आहे हा कामभोगामध्ये लिप्त होतो आणि त्याच्यातच आपलं जीवन संपून टाकतो. परंतु दुसरा जो मार्ग आहे की जो एखादा व्यक्ती या कामभोगाच्या एका एक्स्ट्रीम टोकाकडे म्हणजे आत्मक्लेश, स्वतःला आत्मक्लेश करण्याकडे तो व्यक्ती संन्यासी मार्ग स्वीकारून स्वतःला आत्मक्लेश करतो. एक मार्ग जो होता की तो खा प्या मजा करा अशा स्वरूपाचा होता आणि दुसरा मार्ग जो होता की हे जीवन एकदाच आहे, त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला आत्मक्लेश स्वतःला करून घेता येईल, कारण की पूर्वजन्माच्या पापकर्मामुळे आपलं अस्तित्व आहे, या जन्मामध्ये आपल्याकडून पुण्य व्हावं, कोणतेही पाप होऊ नये, म्हणून आपण पूर्व केलेल्या पापाला जर आपण स्वतःच्या शरीराला आत्मक्लेश दिला तर त्या पापातून आपण मुक्त होऊ शकतो, अशा प्रकारची धारणा असणारा असा एक संप्रदाय त्या काळामध्ये अस्तित्वात होता. म्हणून तथागत म्हणतात की जे कोणी संन्यासी आहे, जे कोणी तपस्वी आहे, त्यांनी या दोन मार्गाचं सेवन केलं नाही पाहिजे, एक तर कामभोगाचा आणि दुसरा आत्मक्लेशाचा. मग त्यांनी कोणत्या मार्गाचं सेवन केलं पाहिजे? तर तथागत बुद्धांनी या तपस्व्यांना सांगितलं की त्यांनी मध्यम मार्गाचं सेवन केलं पाहिजे, मध्यम मार्गाचं आचरण केलं पाहिजे. मग तथागतांनी त्यांना विचारलं की मध्यम मार्ग कोणता असतो? तथागतांनी त्यांना स्पष्ट केलं मध्यम मार्ग काय असतो. मग तथागतांनी सांगितलं सम्यक दृष्टी, योग्य दृष्टी, सत्याला यथावत पाहण्याची दृष्टी म्हणजे सम्यक दृष्टी. सम्यक दृष्टी याचा अर्थच असा की दुःख, अनित्य आणि अनात्म ही जाणण्याची दृष्टी ज्याच्याकडे आहे त्याला म्हणतात सम्यक दृष्टी. दुसरं तथागतांनी स्पष्ट केले सम्यक संकल्प, योग्य संकल्प. कोणता संकल्प योग्य असू शकतो? तर अशा प्रकारचा संकल्प जो आपल्याला Buddha बनवू शकतो, अरहंत अवस्था प्राप्त करून देऊ शकतो, अशा प्रकारचा संकल्प म्हणजे सम्यक संकल्प. सम्यक वाचा म्हणजेच कोणत्याही प्रकारे दुसऱ्या व्यक्तीची निंदा न करणे, कटू न बोलणे, खोटं न बोलणे, व्यर्थ बडबड न करणे म्हणजेच सम्यक वाचा. सम्यक कर्म, प्राणीहिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, कोणत्याही मादक पदार्थांचं सेवन न करणे, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या सम्यक कर्मामध्ये अंतर्भूत होतात. त्याचप्रमाणे सम्यक आजीविका म्हणजे अशी आजीविका की ज्या आजीविकेचं जे माध्यम आहे आपलं ते कुणाला लुटून आपण आपली आजीविका चालवता कामा नये किंवा भ्रष्ट प्रकारचं आचरण ठेवून आपण आपली आजीविका चालवता कामा नये. आपली आजीविका चालत असताना ना की विषाचा व्यापार आपण करावा, ना स्त्रियांचा व्यापार आपण करावा, ना कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांचा वापर आपण करावा, व्यापार करावा. त्याचप्रमाणे गुलामांची विक्री आपण करू नये. हे सर्व व्यवसाय सोडून जे व्यवसाय मनुष्याच्या जीवनाला हानिकारक नाही आहे असे व्यवसाय की ज्याच्यामध्ये समजा मद्यपानाचा व्यवसाय हा लोकांचं जीवन उद्ध्वस्त करतो, अशा प्रकारचा व्यवसाय करू नये. अशा प्रकारचं मार्गदर्शन तथागतांनी सम्यक आजीविका या आर्य अष्टांगिक मार्गाच्या म्हणजेच मध्यम मार्गाच्या गोष्टीमध्ये केली. म्हणजे आपली आजीविका ही सम्यक असली पाहिजे. त्याचप्रमाणे सम्यक व्यायाम आपल्याकडे असला पाहिजे. जो व्यायाम आपला मानसिक व्यायाम आहे. मानसिक व्यायामाचा अर्थ चांगल्या गोष्टी ज्या आपल्यामध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या टिकवणे, त्या वाढवणे या खूप आवश्यक आहे. आणि वाईट गोष्टी आपल्यामध्ये निर्माण होऊ दिल्या नाही पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या आणखीन चांगल्या गोष्टी आहेत त्याची वृद्धी आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. म्हणजे सम्यक व्यायाम असा होतो. सम्यक स्मृती याचा अर्थ काया, मन, मनामध्ये उत्पन्न होणारे विचार, मनामध्ये उत्पन्न होणारे वेगवेगळे जे धम्म आहेत या सर्व अवस्थेला आपण जागृतपणे पाहता आपल्याला आलं पाहिजे, जागृतीने आपण जगलं पाहिजे. किंवा ज्याला आपण अवेअरनेस असं म्हणतो, की ज्याला आपण मुमेंट टू मुमेंट जगणे असं म्हणतो, अशा मुमेंट टू मुमेंट जगण्यामध्ये सम्यक जागृती आपल्या जीवनामध्ये असली पाहिजे. म्हणून सम्यक स्मृती ही खूप महत्त्वाची. आणि सम्यक समाधी, सम्यक समाधी याचा अर्थ असा की कुशलयुक्त चित्त एकाग्र करणे, समाधीस्थ करणे आणि या कुशलयुक्त चित्तातून जी अवस्था प्राप्त होते त्या समाधी असं म्हटलं जातं. म्हणजे कुशलयुक्त चित्ताची एकाग्रता म्हणजे समाधी. म्हणजे विपश्यनेच्या द्वारे आपण आपल्यामध्ये असणारे जे कामाश्रव आहे, किंवा जे भवाश्रव आहे किंवा विभवाश्रव आहे, जे आहे आश्रव जे आहे, त्या सर्व आश्रवातून आपण मुक्त होणे किंवा आपल्या ज्या मूळ विकार जे आहेत त्या मूळ विकारातून आपण मुक्त होणे म्हणजेच काय, तर म्हणजेच आपण अरहंत अवस्था प्राप्त करणे किंवा निर्वाण प्राप्त करणे असं त्याला म्हटलं जातं. आणि म्हणून सम्यक समाधी की ज्याच्यामध्ये अरहंत अवस्था समाविष्ट आहे, ज्याच्यामध्ये निब्बाण समाविष्ट आहे, अशा प्रकारच्या या आर्य अष्टांगिक मार्गाने युक्त जो मार्ग आहे त्याला मध्यम मार्ग तथागत म्हटले. आणि या मध्यम मार्गाची शिकवण प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये ग्रहण केली पाहिजे. मग तथागतांनी या पंचवर्गीय या तपस्व्यांना चार आर्य सत्य समजून सांगितले. या चार आर्य सत्यामध्ये त्यांनी सांगितले दुःख आहे, आणि दुःख कोणतं कोणतं आहे, तर जन्म दुःख आहे, म्हातारपण दुःख आहे, व्याधी निर्माण होणे दुःख आहे, त्याचप्रमाणे आपल्या मनासारख्या गोष्टी न घडणे दुःख आहे, आपला प्रिय व्यक्ती आपल्याला सोडून जाणे दुःख आहे, जो आपल्याला आवडत नाही असा प्रकारचा अप्रिय व्यक्ती आपल्या सोबत येणे दुःख आहे. आणि संक्षिप्तपणे हे जे पंच उपादान स्कंद जे आहे, जे शरीर आणि मन यांनी जुळलेलं जे आपलं पंच उपादान स्कंद जे आहे हे दुःख आहे. आणि या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे, परंतु हे दुःख कोणत्या कारणामध्ये निर्माण होतं हे देखील जाणणे खूप आवश्यक आहे. म्हणून दुसरं त्यांनी आर्यसत्य सांगितलं, दुःख आणि दुःखाचं कारण. दुःखाचं कारण तृष्णा आहे. तीन प्रकारच्या तृष्णा आहे, कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभवतृष्णा. या तीन तृष्णा त्यांनी त्यांना समजून सांगितलं. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं या दुःखातून मुक्त होता येतं आणि या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर या तृष्णेवरती आपण मात केली पाहिजे. या तृष्णा आपण समूळ आपल्यातून नष्ट केल्या पाहिजे आणि या तृष्णेतून मुक्त होण्याचा मार्ग जो आहे तो मात्र आर्याष्टांगिक मार्ग त्यांनी आपल्या पंचवर्गीय तपस्व्यांना सांगितला की जो मार्ग सुरुवातीला आपण विशद केला की हा जो आर्याष्टांगिक मार्ग आहे, जो सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी या 8 अंगांनी युक्त मार्ग जो शील, समाधी आणि प्रज्ञा आपल्यामध्ये निर्माण करतो, अशा मार्गाचं अनुसरण हे प्रत्येक व्यक्तीने जीवनामध्ये केलं पाहिजे. आणि तथागतांनी या प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये या पंचवर्गीय भिक्षूंना हे सांगितल्यानंतर ते पंचवर्गीय भिक्षूंनी ते तथागतांचे शब्द यथावत त्यांनी ग्रहण केले. त्यातले एक भिक्षू ज्यांचं नाव कौंडिन्य असं होतं, त्या कौंडिन्याने हे जे त्यांनी तथागतांनी जे स्पष्ट केलं ते त्यांनी तत्क्षणी जाणलं आणि ते त्याच क्षणाला अरहंत अवस्थेला प्राप्त झाले. म्हणून त्याला अय्या म्हणजे अज्ञात कौंडिन्य असं म्हटलं जातं. तर कौंडिन्य हे सर्वप्रथम अरहंत भिक्षू बनले आणि म्हणून या धम्मचक्र प्रवर्तनातून तथागतांनी जगाला असा एक प्रेरणादायक उपदेश केलेला आहे की ज्या मार्गातून प्रत्येक व्यक्ती Buddha बनू शकतो, अरहंत बनू शकतो, निब्बाण प्राप्त करू शकतो. आणि अशा मार्गाचं अनुसरण, अशा धम्माचं अनुसरण आपण करणे खूप आवश्यक आहे. यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म म्हणजे काय यावरती तथागतांचं या धम्मचक्र प्रवर्तन जे आहे या पूर्ण धम्मचक्र प्रवर्तनाचं केलेले विश्लेषण म्हणजे धम्म म्हणजे काय हे त्यांनी विशद केलेलं आहे आपल्या the Buddha and his Dhamma या ग्रंथामध्ये. आणि म्हणून या आषाढी पौर्णिमेला ही घटना घडली. म्हणून या अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की या पौर्णिमेला आपण खूप जास्त प्रमाणामध्ये साजरी करणे, उपोसथ करणे. उपोसथ करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग विपश्यना ध्यान साधना करणे आणि मैत्री भावना करणे, या दोन गोष्टी उपोसथामध्ये महत्त्वाच्या आहे. या दोन गोष्टी सोडून जर आपण फक्त काही गोष्टीच पालन करत असू तर ती खऱ्या अर्थाने उपोसथ होत नाही. विपश्यना साधना आणि मैत्री भावना या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यासोबतच अष्टशील महत्त्वाचं आहे. 8 शिलांचं पालन करणे आणि विपश्यना ध्यान करणे आणि मैत्री भावना करणे यांनी युक्त जर आपण आपला उपोसथ दिवस जो आहे, जो पौर्णिमेला साजरा केला जातो, तो उपोसथ साजरा केला तर त्याचा निश्चित परिणाम होतो. असं म्हणतात या काळापासूनच वर्षावासप्रारंभ होतो. वर्षावासाचा अर्थ काय, तर तथागत या प्रथम धम्मचक्र प्रवर्तनाच्या नंतर 3 महिने कुठे बाहेर गेले नाही. 3 महिने ते सारनाथ या ठिकाणीच राहिले आणि त्यांनी भिक्षूंना असा उपदेश केला की या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येकाने एका ठिकाणी वास्तव केलं पाहिजे. पावसामध्ये त्यांनी भिजू नये किंवा पावसामध्ये ज्या वनस्पती, ज्या शेती, या अनेक गोष्टी ज्या निर्माण होतात त्यामध्ये त्यांनी जाऊ नये. त्यांच्या पायामुळे अनेक शेतीमध्ये लावलेले जे काही धान्य आहे ते धान्य खराब होऊ शकतं किंवा अनेक जीवजंतू जे या पावसाळ्यामध्ये निर्माण होतात ते मरू शकतात. म्हणून तथागतांनी भिक्षूंना एका ठिकाणी निवास त्यांनी करावा आणि हा निवास करत असताना त्यांनी तिथल्या स्थानिक ठिकाणच्या लोकांना धम्मोपदेश करावा. तिथल्या स्थानिक ठिकाणच्या लोकांनी त्यांना भोजनदान द्यावं. अशा पद्धतीने तथागतांनी भिक्षूचं कर्तव्य म्हणत असताना वर्षावास आणि वर्षवास म्हणत असताना उपासकांचं कर्तव्य म्हणून भोजनदान, भिक्षूची व्यवस्था ही त्यांनी करणे आवश्यक आहे. अशा दोन्ही गोष्टींवरती अवलंबून असणारा हा वर्षावासाची ही परंपरा, ही संस्कृती ही एक बुद्धधम्माचा भाग झालेली आहे आणि ती आजपासून चालू होते आषाढी पौर्णिमेपासून आणि अश्विन पौर्णिमेला संपते. आणि म्हणून या कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त धम्मग्रहण करणे खूप आवश्यक आहे. इतर दिवशी बौद्ध भिक्षू हे परिभ्रमण करतात आणि जागोजागी जाऊन ते धम्म देसना देतात, धम्म मार्ग प्रकाशित करतात. म्हणून हा वर्षावास आणि ही अश्विन पौर्णिमा ही खूप महत्त्वाचं आहे आणि या गोष्टीचा आपण आपल्या जीवनामध्ये अधिक बोध घेऊन आपण आपलं जीवन हे अधिक प्रकाशमान करणे खूप गरजेचं आहे. आणि ते करण्यासाठीच आपण या धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा अभ्यास करणे आणि त्याच्यावरती चिंतन मनन आणि त्याच्यावरती ध्यान करणे खूप आवश्यक आहे. तर या अश्विन पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, मंगल कामना. भवतु सब्ब मंगलम, रक्षन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानु धम्मानु संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. साधु साधु साधु.